kusti कोच अजय कोतमिरे आत या.
हा, आता एक हा एक लक्षात घ्या, सर्वांना विनंती आहे, अतिशय पहिल्यांदाच आपला हा प्रयत्न आहे, नेमलेल्या कुस्त्या आपण या ठिकाणी आखाड्यात घेतोय, त्याच्यामुळे जास्त गोंधळ होण्याचं काही कारण नाही. इतरांनी कुणीही काही सूचना करू नका. जे पाच पंच असतील ते पाच पंच भागवत सर कुस्तीचा पुकारा करतील, तेवढेच पैलवान आत येतील आणि शांततेने कुस्त्यांचा आखाडा संपन्न होईल. याच्या व्यतिरिक्त आता कुणी आखाड्यात जाऊ नका, दुसऱ्या काही सूचना कुणी करू नका, तरच आखाडा शांततेत पार पडेल. नाहीतर कुणी उठायचं काय सुचवायचं मध्ये अशा पद्धतीने शिस्त राहत नाही. एक सूत्रीपणाने आपला हा कारभार होऊ द्या. आतापर्यंतची यात्रा शांततेत पार पडली. उर्वरित हा आखाडा देखील अतिशय अनेक नामांकित पैलवान आपल्या इथं येत असतात, त्या सर्वांना त्यांचं कौशल्य दाखवण्याची एक संधी या निमित्ताने असते. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांततेत आखाडा सुरू करावा. चला, झाले का पंच?
हे बघा, लहान पाच कुस्त्या लागणार, नोंद घ्या, चार ते पाच कुस्त्या लागणार आहेत.
यादी आहे कुणाकडे? नाही नाही, माझ्याकडे नाही.
हे बघा, शंभर रुपये इनामाचे सगळे पैलवान ताबडतोब घ्या. प्रत्येक पैलवानाला फक्त दोन पुकार. गोपाळ बाबळे असतात आता सांगितलेले, फक्त दोन पुकार. दोन पुकार देऊन आला नाही तर kusti संयोजन कमिटी, यात्रा कमिटी लावणार नाही. हो, चला, विराज वायसे भिगवण आला का? लागलेली kusti विश विश्वजीत ओंबासे जिंती kusti लागलेली. चला, पुढील पैलवान रुद्र थोरात भवानीनगर आलाय का? नंबर किती या कुस्तीचा? नऊ नंबर. साईनाथ शेलार जिंती हातवरती का आणि सत्यजित भोसले पोंदवडी हातवरती का? kusti लावून घ्या.
नऊ नऊ नंबरचं पाकिट आणा भाऊ.
लाव. रुद्र थोरात भवानीनगर पहिला पुकार आणि सुशील शे शेगर भिगवण पहिला पुकार.
ऐका, ते जे एकच मिनिट, एक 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 मिनिट एक मिनिट, विजू
ओम रुपनवर भवानीनगर, ए, ओम ओम रुपनवर भवानीनगर पहिला पुकार.
विजू भाऊ,
रुद्र गायकवाड भिगवण पहिला पुकार. ऋतुराज वायसे भिगवण.
फक्त समोर पंचाने ऐका, ए एक मिनिट ऐका.
एक मिनिट, ज्या त्या पंचाने फक्त किती नंबरची कुस्ती आहे तेवढं पुकरा. अरे अरे अरे
अरे सगळं ठरलेले, कशाला कालवा करताय राव? चांगला कार्यक्रमाचं नका वज वाटोळ करू. सगळे ठरवून कुस्ती आहेत, इथं काय मनाने कुणा चाललेलं नाही.
अहो विजू विजू जो पंच असेल ना त्याच्याकडे ते पाकिट द्यायचं. विजू ऐक एक मिनिट, जो पंच असेल त्याच्याकडे ते पाकिट द्यायचं, तो विजेता आणि उपविजेत्याला ते पाकिट देत असतात. हा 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 बरं ठीक आहे, चला. ठीक आहे ठीक आहे, चला. गोंधळ माझ्याकडे नको, तुमच्याकडेच पाकिट राहू द्या, या दिद्या इकडं.
यश माने आलेला आहे भिगवणचा. अर्जुन
हा
चला की.
लोहार पोंदवडे हातवरती. चला लावून घ्या तुम्ही.
लावा. हा सुनील काळंगे पंच.
सुनील काळंगे त्या कुस्तीला पंचायत. आणखीन एक कुस्ती आलेली आहे.
हो तुम्ही लावा सुनील भाऊ, तुम्ही बघा.
वाघ साहेब ही कुस्ती ही घ्या. नंबर किती रे?
एक नंबर ना
एक चिठ्ठी द्या त्या पोराला. एक नंबर अभिषेक बिसेप जिंती हात वरती कर. जिंतीला गेला वा. आणि विराज बंडगर मदनवाडी आहे ना, चिठ्ठी आहे. चिट अंकुश वाघ पैलवान पंच म्हणून लावलेले चिठ्ठ्या आहे त्यांच्याकडं.
हाय हाय चिठ्ठी
हो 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 एक मिनिट हो
जरा नियोजन चालू उद्या.
हो सांग.
हां
हे बघा शंभर रुपये इनामाचे पैलवान, दोनशे रुपये इनामाचे पैलवान, ताबडतोब चला.
हां.
कुस्ती मैदानसाठी मिसाळ साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सोबत एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान निकम साहेब, माळेगाव कारखाना तालीम, तावरी वस्ताचे ते पठ्ठे मिसाळ साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. आणि निकम साहेब ही उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. अगदी मैदान चालू होण्याच्या अगोदर त्यांनी उपस्थिती दाखवलेली ही तक्रारवाडी यात्रा कमिटी त्यांचं हार्दिक स्वागत करते.
आणि रुद्र गायकवाड
ओम रुपनवर हात वरती कर. ओम भवानीनगर रुद्र गायकवाड हात वरती कर. रुद्र भिगवणचा पैलवान सुनील काळंगे साहेब पंचायत कुस्तीसाठी.
सुनील काळंगे.
कुस्ती चालू झाली रुद्रची. ओम रुपनवर लढतोय भवानीनगरचा.
I want to make my parents proud and graduate with the skills for my dream career. And that's why I chose Deakin. Hey guys.
Good morning. Good morning. A very good morning. Very, very good morning. Indeed, a good morning.
Hmm. Good morning, boys.
अब फैन हो तो दिखाना तो बनता है। Flaunt your fandom with official sports merchandise only on FanCode Shop.
कुणी आता बाहेरच्या गडबड करू नका. आणि वा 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 गायकवाड विजय झाला. ओ हो अहो त्याच्या वासाचं नाव घेणार किती हो.
भाऊसाहेब घेऊ द्या, घेऊ द्या भाऊसाहेब,
तिकडे युवराची छाती खालतीवरती व्हायला लागली बघा पलीकडे आहे का.
आनंद व्यक्त करू द्या. पाच नंबर पाच नंबर कुस्ती या ठिकाणी पार पडलेले आहे.
गोरे महाराज चॅम्पियन दत्ता गायकवाड वसाचा पठ्ठा विजय झालेला.
नंबर आठ नंबर कुस्त्या या म्हणाव.
कृष्णा अडसूळ, ए अडसूळ येणार का अडसूळ? चल लवकर, नंबर सांगा भाऊ.
किती नंबर आहे? आरती थांबाला पहिल्याच नाही पाहिलं, शंभर रुपये त्यांना पैसे द्यायला मेळ लागला पाहिजे की. हा, शंभर रुपये
दोन नंबर दोनशे ते शंभर उपनवर भवानीनगर हातवरती कर आणि करण खारतोडे कुंभारगाव. हो
भिगवण भागामध्ये कुस्तीचा नावलौकिक
नंदकुमार वाघ साहेब पंचायत कुस्तीला कंटका निर्णय देणारे वाघ साहेब कुस्ती सोडवत नाहीत बरं का ते.
नावलौकिक प्राप्त असणारे
रुद्र थोरात हात वरती कर रुद्र.
जय मल्हार तालीम संघाचे अध्यक्ष मान्य श्री दत्तात्रय गायकवाड.
सुशील शेखर बिगवा आणि महाराज महाराज चॅम्पियन दत्ताबाग गायकवाड सतीश वाघ साहेब पंचायत दत्ताबाग गायकवाड असा आखाड्यावरती आलेले आहेत आणि त्यांचाच पठ्ठा इकडे लढतोय वायसे पैलवान. हो हो या वायसेना चांगलाच पराक्रम केलाय बरं का. तो बुदावले कमीचा नाही, तो कच्च्या गुरुचा चेहरा नाही. भाऊ कुस्ती चांगली ती, वायसेनं कब्जा घेतलेला आहे. दोघं नावजीत पोरं आहेत, आपापल्या गावचं नाव करणारी, वासाचं नाव करणारी दोन पोरं इथं लढतायत तक्रारवाडीच्या मैदानात.
हे कसं ह्या ग्रामस्थ मंडळींचं, ह्या संयोजन कमिटीचं. बोला भाऊ, लावून घ्या. कृष्णा अडसूळ भिगवण, हातवरती कर अडसूळ. काल चांगलाच पराक्रम केला डाळूला. आणि चैतन्य फडतरे शेटपळगडे गोपाळ वाबळे असाचा पठ्ठा, एक महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असाचा पठ्ठा. हो, सगळी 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 झालेली आहेत. शंभरच्या कुस्त्या संपल्या. दोनशे तीनशे रुपये इनामाचे पैलवान. चला, असंच मैदान चाललं पाहिजे शेवटपर्यंत. कोणी फक्त बोलू नका, गडबड करू नका. आता सुंदर मैदान चाललेलं आहे. शंभरच्या संपलेल्या आहेत कुस्त्या. एक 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 दोन आहेत, दोन एक दोन पोरच हे नाही त्याला काय पोरच हे.
साई देंडे जिंती आणि गणेश साई
साई देंडे हे
वाजू नका की थांबा.
आणि शेटफळ जाणार आहे तो. शेटफळचा पैलवान विजयी झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. गोपाळ वाबळे वाजता इंडियन आर्मीचा पैलवान गोपाळ वाबळे वाजताचा तो पठ्ठा विजयी झालेला. दोनशे रुपये इनामाचे पैलवान तयारी करून या लवकर. पुकार दिलेला आहे. दोन शंभरच्या कुस्त्या संपल्या तिकडं, पोरं आली नाही. हो, बालाजी धुमाळ भिगवण पहिला पुकार. चला लोक.
दुसरी झाली, दुसरी झाली.
आणि ज्ञानेश्वर पवार शेटपळगडे पहिला पुकार.
ऋतुराज वायशे
ऋतुराज वायसे भिगवण,
हा घ्या.
भिगवण चला लवकर. राजवीर वाघमोडे जिंती. हो हो भाऊ भाऊ हो. वैभव क्षीरसागर भिगवण.
एक दोन राहिले, राहून द्या.
पोरं आली नाहीत ती.
त्यांना काय कळतं त्या.
ओम खरात जिंती. जिशान शेख भवानीनगर आलाका. स्वराज शेलार जिंती. रियाज शेख साहेब kusti मैदानाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हे मैदानी kusti कमिटी हार्दिक स्वागत करते. रियाज शेख साहेबांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेला मी आपला आभारी आहे. दोनशे रुपये गटातली पहिली kusti आली. बालाजी धुमाळ भिगवण हातवरती कर बालाजी.
आणि ज्ञान
ज्ञानेश्वर पवार शेटपळगडे. बालाजीचे वडील आलेले आहेत. प्रत्येक पैलवानचे वडील पिताश्री इथं आलेले आहेत.
काळके
हो,
ऋतुराज वायशे चला म्हणून. ऋतुराज वायशे
शुभम बुदावले भवानीनगर आणि यश मोगल जिंती. सुशील गायकवाड भिगवण आणि पवन बोराटे भवानीनगर. हो, हो हो,
चला ते
भवानीनगरला सराव करतो का रे?
दोनशे रुपये इनामाची कुस्ती झाली.
दोन हे बघा, दोन पैलवान विजय झालेले आहेत भवानीनगरचे. All India champion Rajendra Gawade वस्तादचे दोन पट्टे विजय झालेले आहेत. दोनशेला पुकार दिलेला आहे वसा, दोनशेला पहिला पुकार दिलेला आहे, नोंद घ्या. ऋतुराज वायसे भिगवण दुसरा पुकार. वाघमोडे बरोबर ना आला, राजवीर वाघमोडे आलेला आहे. ऋतुराज वायसे भिगवण चला लवकर.
जोडीदार कुठे आहे? जोडीदार आण. जिशान शेख आहे काय? तुझं नाव काय?
ऋतुराज वायसे भिगवण वस्ता दोन दोन तीन तीन वेळा पुकार दिलेला. जिशान शेख भवानीनगर दुसरा पुकार. सूरज शेलार जिंती दुसरा पुकार. दोनशे तीस चार नंबर वैभव क्षीरसागर हात वरती कर. भिगवण आणि ओम घरात जिंती हात वरती. ए थांब जरा,
हो नाही नाही करतो आता ऋतुराज वायसे बात करतो आता बिग वनचा.
बरोबर. ऋतुराज येणार आहे का? ऋतुराज ओके.
बात करू का? बात करू का? चला हे सूरज शेलार चल मग.
सूरज शेलार दुसरा पुकार. अथर्व खारतोडे काजळ, यश पोटे जिंती,
तिसऱ्यांदा
शुभम बुधवे बुधवले शुभम
शुभम बुधवले भवानीनगर, यश मोगले जिंती. दुसरा पुकार सुनील गायकवाड भिगवण, पवन बोडरे भवानीनगर, पवन खारतोडे काजळ आणि सिकंदर शेख खिंगणी, शुभम सलगार काजळ आणि शंकर मोरे शेटपळगडे. दोनशे रुपये इनामातल्या पैलवानला दोन पुकार दिलेली.
सर्व वस्ताद मंडळी आणि पैलवान मंडळी यांच्या माहितीसाठी सूचना वजा विनंती आहे, प्रत्येकाला या ठिकाणी दोन वेळा पुकार दिला जाईल. जे पैलवान या ठिकाणी उपस्थित असतील त्यांच्याच कुस्त्या होतील, अन्यथा यात्रा कमिटीचा देखील नाईलाज होईल, त्या कुस्त्या रद्द ठरवण्यात येतील, याची कृपया सर्व पैलवान मंडळींनी नोंद घ्यायची.
एक मिनिट एक मिनिट हो.
कारण.
काय नाव? किती नंबर आहे? पाच नंबर ना. कुठे जोडीदार नाही आला.
दोनशे पाच नंबर जिशान शेख भवानीनगर आलेला आहे, मगाशी पुकारलं.
जोडीदार कुठे तुझा?
आणि सूरज शेलार जिंती दुसरा पुकार दिलेला आहे, आलेला नाही, कॅन्सल केली गोपाळ वस्ताद.
दोनशे तीन नऊ नंबरची चांगली कुस्ती पवन खारतोडे काजड. कुठं करतो काजडला? हनुमान पवार असाचा पठ्ठा आणि सिकंदर शेख हिंगणीचा पैलवान कुंभारगावला सरावाला. फार चांगली पोर आहे ती.
अथर्व खारतोडे
अथर्व खारतोडे काजळ हातवरती कर आणि यश बोटे जिंती हातवरती कर.
आणि यश रंगनाथ देवकाते यांचं स्वागत.
आणि या समयाला रंगनाथ त्या देवकाते मदनवाडी यात्रा कमिटीचे सर्वे सर्वा अध्यक्ष उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. जिशान शेख हातवरती कर भवानीनगर, सूरज शेलार जिंती,
शंकर काळंगे
शंकरभाऊ काळंगे पंच.
कॅन्सल केली कुस्ती, कॅन्सल केली.
हो
लावा सतीश दादा बघ, सतीश वाघ.
सतीश दादा वाघ साहेब पंचायत कुस्तीला ऋतुराज वायसे हातवरती कर भिगवणचा पैलवान आणि राजवीर वाघमोडे जिंती हातवरती कर. एक तगडी कुस्ती सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. दोनशे तीस सात नंबर शुभम बुदावले भवानीनगर विरुद्ध यश मोगल उगल मोगले का रे तू? उगल मोगले जिंतीचा.
ए दादा, कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि मदनवाडी हनुमान यात्रा उत्सव मदनवाडीचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष, जुने जाणते पैलवान क्षेत्रातील मान्य श्री रंगनाथ तात्या देवकाते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना आखाड्यामध्ये या ठिकाणी तात्यांनी आखाड्यात यावं अशी त्यांना यात्रा कमिटीच्या वतीने विनंती आहे.
ए
चला, दोनशे रुपये इनामाच्या कुस्त्या या ठिकाणी सुरू आहेत. एका वेळेस चार कुस्त्या चालल्या, चार पंच त्या ठिकाणी उभे आहेत. सर्व नेमलेल्या कुस्त्या होतील याची कृपया पैलवान मंडळींनी नोंद घ्यायची.
काळंगे काळंगे पैलवान लक्ष द्या बरं का, कुस्तीकडे लक्ष द्या. भाऊ भाऊ इथं लक्ष द्या. रंगनाथ तात्या देवकाते मदनवाडी कुस्तीगीर यात्रा कमिटीचे अध्यक्ष. हो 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 मदनवाडीला फार मोठं मैदान घेतलेले, नोंद घ्या. पुढल्याच महिन्या रंगनाथ तात्या देवकाते जाहीर करतात, पोस्टरवर कुस्त्या जोडलेले आहेत. पुढल्या महिन्यात कुस्त्या बघायला या. हनुमान जयंती झाली की दुसऱ्या दिवशी. सिद्धार्थ फडतरे शेटफळगडे पहिला बुका, श्रवण खडके भिगवण पहिला बुका. तीनशेच्या कुस्त्या पुकारतोय.
आत घ्या, आत घ्या.
महावीर रणसिंग भिगवण, यश सूर्यवंशी शेटफळगडे पहिला बुका. हर्षद दराने भिगवण, विश्वजित.
हर लम्हा एक रंग है, यारियां जब संग है, रंग जैसे कि यार है, है हर कहीं हर बार है, है।
This is the way we wanna live our lives together. This is the moment, let's just live it up.
बड़ी बहू, ये तुम्हारे नाम.
इतनी भी क्या जल्दी थी?
अरे और छोटी, ये तुम्हारे नाम और ये मेरी गुड़िया के नाम.
पर दादी, आपके नाम?
हाँ?
सब कुछ मैंने बैंक, लॉकर, फिक्स डिपॉजिट सब में इन्हें ही तो नॉमिनी बनाया है. कल जब मैं ना रहूं तब पैसे मिलने में इन्हें आसानी हो.
शुभ शुभ बोलो. क्या?
आर बी आई कहता है,
जानकार बनिए, सतर्क रहिए.
एक दोन तीन चार कुस्त्या चाललेल्या आहे. तीनशे रुपये चारशे रुपये इनामाचे पैलवान ताबडतोब चला. सुप्रसिद्ध पैलवान संतोष पिसा कौठळी, एकेकाचा शिवनेरी अकलूजचा लढाऊ पैलवान हजर झालेला आहे. त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पंक पंच सतीश वाघ,
पंच म्हणून सतीश वाघ आखाड्यावरती काम पाहत आहे.
नंदकुमार भाऊसाहेब वाघ भाऊसाहेब,
नंदकुमार भाऊसाहेब वाघ भाऊसाहेब पंच म्हणून काम पाहत आहे. पुकारले ना पाचशे पर्यंत.
सुनील काळंगे पंच
सुनील काळंगे साहेब पंच आहे.
आणि शंकरभाऊ काळंगे.
कुणाकडनं?
भाऊंचं या
सूरज शेलारला त्याच्या बंधूंना पाचशे रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. सूरज बक्षीस घेऊन जायचे येऊन. महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असाचा एक पठ्ठा विजयी झाला. वायसे त्या पोराचं नाव आणि जिंतीचा तो शेलार विजयी झालेला आहे. धनाजी माने वसाचा पठ्ठा. चारशे रुपये इनामाचे पैलवान कपडे काढून चला आणि पाचशे रुपये इनामाचे पैलवान आपणही कपडे काढून चला. पुकारलं तीनशेला पुकारलं, चारशेला पुकारलं, चारशेच्या दोनच कुस्त्या आहेत.
चारशे बोलत आहे आज पुकारतोय
थोड्याच वेळात जाहिरातवरल्या कुस्त्या चालू होणार आहे.
पाचशे.
हो, पाचशे पर्यंत पुकारलेलं आहे. चारशेच्या दोनच कुस्त्या आहेत. शाहिद शेख कुंभारगाव आणि भैया खारतोडे कादड, शिवम शेंडगे भवानीनगर, अभिजित भोसले भिगवा. एक दोन कुस्त्या, आणखीन एक कुस्ती, दोन कुस्त्या लावून घ्या.
ए किती नंबर आहे तुझी इकडे?
नंबर रक्कम किती? दोनशे ती. थांबा थांबा, नाव काय तुझं?
महावीर
महावीर रणसिंग आलेला आहे. थांबा, पुन्हा करू.
आणि सूरज यश सूर्य
यश सूर्यवंशी शेटपळगडे दुसरा बुका.
चिट्टी आहे तुझ्याकडे घे.
यश सूर्यवंशी आला, चल लवकर.
लावा भाऊ kusti. शंकर काळंगे लाव,
शंकर भाऊ काळंगी पंच त्या कुस्तीसाठी. महावीर रणसिंग भिगवण हात वरती कर आणि यश सूर्यवंशी शेटपळगडे लावून घ्या कुस्ती.
लावा चालू लावा.
ए खाली बस रे. ए खाली.
ए खाली माग सर. तुझं काय आहे? किती नंबर आहे? झाली तुझी कुस्ती? हा
किती नंबर आहे? नंबर नंबर नंबर
तीनशेतली चला म्हणाव.
अजय कोतमिरे kusti कोच उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. शेटपळचे वस्ताद गोपाळ वाबळे वस्ताद तिकडे जोड्या जोड्या करून आखाड्यावरती पैलवानला सोडवताय. दादाभाई सय्यद ही उपस्थित झालेली, रणसिंग पैलवान ही उपस्थित झालेली, त्या सगळ्यांचा तक्रारवाडी यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
भाऊसाहेब फोन ठेवा.
एकच कुस्ती चालू आहे पैलवान सिद्धार्थ फडतरे शेटपळगडे, श्रवण खडके भिगवण दुसरा पुकार. संग्राम दंगाने कुठं करतो भिगवणला. अभंग डोंबाळे बारामती कुस्ती चांगली ही बघण्यासारखी कुस्ती. अंकुश वाघ साहेब पैलवान पंचायत,
अ तुम्ही घ्या अंकुश. हो बरं चला, सुनील काळंगे बघतो मी.
सुनील काळंगे त्या कुस्तीला पंचायत.
ए किती नंबर आहे?
चिठ्ठी लगेच इथं सांगायचा नंबर.
आठ नंबरची आहे. सुनील गायकवाड, पवन बोडरे,
सुनील गायकवाड भिगवण हात वरती आणि
प्रवीण बोडरे, सतीश दादा,
पवन पवन बोडरे हात वरती कर भवानीनगर आठ नंबरची कुस्ती.
सतीश सतीश दादा वाघ बघतात मग.
सतीशदादा वाघ कुस्तीला पंच राहणार आहे. एक दोन तीन कुस्त्या चारशे रुपये इनामाच्या दोन कुस्त्यांना पुकार दिलेला आहे.
तीनशेच्या तीनशे वाली कुठेच नाही आली, एकच आली.
तीनशेच्या कुस्त्यांना पुकार दिलेला आहे. पाचशे रुपये इनामाचे पैलवान आपण लवकर या. थोडे.